जय शिवराय मित्रांनो, आज माझ्या आईला जायचं होतं ठाण्यातील तुळजाभवानीचे जे मंदिर झाले तिकडे. मग काय, आम्ही सर्व फॅमिली निघालो संध्याकाळी 5 वाजता. 5ची ट्रेन पकडली आपण टिटवाळ्यावरून, सर्व ट्रेनमध्ये बसलो. आणि हे आपल्या नेहमीप्रमाणे लेडीज उतरल्यावरती गजरे बघतायत, ते गजरे घेणार. आणि खालती मी उतरल्यावरती मला एक बघितलं की खालती खूप छान लाईटिंग अशी केलेली ठाण्याला, कारण इथे देवी बसते, ते देवी बसते त्यामुळे इथे खूप खूप सुंदर अशी लाईटिंग केलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही खालती जे आपलं ऑटो स्टँड आहे, ठाण्याचं ऑटो स्टँड, तिथून ऑटो पकडली मीटरवरती आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचू आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या जवळ. तोपर्यंत जरा रिक्षातून बाहेरचं सीन, तलावपाली बघितली आणि काही मिनिटातच आम्ही येऊन पोहोचलो आईच्या प्रवेशद्वारावरती. तिथून पुढचा हा मंदिराचा जो प्रवास आहे तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे हे मंदिर त्या लोकांनी बनवलेलं आहे. पूर्णपणे कोरीव काम करून हे मंदिर बनवलेलं आहे. आणि आपण बघू शकता या इथे इतकं प्रसन्न वाटतं आल्यावरती की इथून निघावंसंच वाटत नाही. आईची जी मूर्ती आणि जे कोरीव काम केलं आहे ते अप्रतिम असं आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
तर थोडा वेळ ध्यान साधना केल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी जायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.